नमस्कार मित्रांनो, यंदा रक्षाबंधनला भावाला या रंगाची राखी बांधू नये. दोन हजार पंचवीस हे मंगळाचं वर्ष ज्योतिषशास्त्रात असं म्हटलंय, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पंचांगानुसार पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यात येतो. हा सण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक असलेल्या या सणाला बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते, त्याला दीर्घायुष्य, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. यावर्षी रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आहे. सध्या सोशल मीडियावरती राखीच्या रंगाबद्दल एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे यावर्षी तुमच्या भावाला एका विशिष्ट रंगाची राखी बांधू नका, अन्यथा त्याचे जीवन धोक्यात येऊ शकते. यामागील सत्य नेमकं काय आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. भाऊ आणि बहिणीच्या सुखसमृद्धीसाठी अनेक उपाय. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात भाऊ बहिणीच्या सुख आणि समृद्धीसाठी रक्षाबंधनासाठी अनेक उपाय आणि नियम देखील सांगितले आहेत. यामध्ये राशीनुसार राखी बांधणे याचा देखील समावेश आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी हे जाणून घ्या. यंदा रक्षाबंधनला भावाला या रंगाची राखी बांधू नका. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाचे वर्ष म्हटले जात आहे. प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही दोन हजार पंचवीस जोडता तेव्हा एकूण संख्या नऊ येते, म्हणजेच दोन अधिक शून्य अधिक दोन अधिक पाच बरोबर नऊ. नऊ या अंकाचा स्वामी मंगळ आहे, म्हणून त्याला मंगळाचे वर्ष म्हटले जात आहे. मंगळ हा धैर्य, आत्मविश्वास, ऊर्जा, क्रोध यांचा ग्रह आहे. तसेच लाल रंग मंगळाचे प्रतिनिधित्व करतो. असे म्हटले जाते की मंगळाच्या या वर्षी तुमच्या भावाला लाल राखी बांधल्याने जीवाला धोका निर्माण होऊ शकतो किंवा मोठे नुकसान होऊ शकते. अशी चूक केल्यास दुर्दैव येऊ शकते. म्हणून यावर्षी रक्षाबंधनाला तुमच्या भावाला लाल रंगाची राखी बांधू नका. तर यामागील नेमकं सत्य काय आहे ते जाणून घ्या. तर नेमकं सत्य ज्योतिषांच्या मते लाल रंगाची राखी न बांधण्याची चर्चा इंटरनेटवर फिरत असेल, पण त्यात काहीही तथ्य नाही. याउलट सनातन धर्मात लाल रंग अत्यंत शुभ मानला जातो. सहसा हातातला हातात बांधला जाणारा धागा देखील लाल किंवा पिवळा रंगाचा असतो. भावाला लाल रंगाची राखी बांधण्यात कोणतीही अडचण नाही आणि कोणतीही चिंता न करता लाल रंगाची राखी तुम्ही बांधू शकता. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.